Majha Solapur news channel.
शहरामध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीचे दाखल गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. या पथकाने चोरीस गेलेल्या पाच मोटारसायकली व गड्डा यात्रेत चोरीस गेलेले मंगळसूत्र हस्तगत केले. एक विधी संघर्ष बालिका आणि तीन तरुणांकडून पावणे दोन लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती कक्षातून सांगण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या होम मैदानावरील गड्डा यात्रेच्या गर्दीतून एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीस गेल्याचा गुन्हा सदर बाजार पोलिसांकडे दाखल असून या चोरीतील मंगळसूत्र एक महिला विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खबर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांच्या पथकास मिळाली होती. पथकाने खातरजमा केली असता महिला पोलीस अंमलदार तांबोळी यांना एक विधी संघर्ष बालिका मिळून आली. तिच्या जवळील मंगळसूत्र गड्डा यात्रेत चोरी केल्याची कबुली दिली. त्या मंगळसूत्राची किंमत वीस हजार रुपये असल्याचे सांगण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक निरगुडे व त्यांच्या पथकाने त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अरबाज मेहबूब शेख, वय चोवीस वर्ष, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर याच्या ताब्यातून चोरीचे दोन मोटारसायकल, श्रीराम खुबराम यादव, वय एकोणतीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट तुलसीपूर, श्रीराम खुबराम यादव याच्याकडून चोरीच्या दोन मोटारसायकल आणि सूर्यकांत आप्पाराव हेलगर, वय एकोणचाळीस वर्ष, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर, राहणार घर नंबर दोनशे बारा, भवानीपेठ, सोलापूर, सध्या जयप्रकाश नारायण नगर, मुळेगाव रोड याच्याकडून चोरीची एक मोटारसायकल अशा तीन आरोपींकडून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे एकूण पाच मोटारसायकल जप्त करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यामध्ये सोलापूर शहरातील तीन मोटारसायकल चोरीचे गुन्हे, सोलापूर ग्रामीणमधील एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा असे पाच गुन्हे उघडकीस आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे व पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळू काळे, अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, महिला पोलीस अंमलदार तांबोळी व लंगोटे यांनी पार पाडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.